हॅलो फ्रेंड्स, आज आपण तांदळाचे मोदक करणार आहोत. ते म्हणजे अतिशय सुंदर अशी बारीक पारी करणार आहोत.
इथे कुठेही आपण हाताचा वापर न करता करणार आहोत.
कळ्या सुद्धा खूप छान सुबक अशा येतात. हो, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला काही नवीन नवीन ट्रिक्स तुम्हाला नक्की शिकायला मिळतील. तांदूळाचं पीठ सर्वांकडे असेलच असं नाही, तांदूळ तर आपल्याकडे असतातच. त्यामुळे आपण काय करायचे की तांदूळ घ्यायचे आहेत. एक कपभर तांदूळ मी इथे घेतलेले आहे. एक कपभर घेऊ शकता किंवा वाटीच्या मेजरमेंटने पण तुम्ही घेऊ शकतात. आपण जिरा राईससाठी जो तांदूळ वापरतो ना, म्हणजे इंद्रायणी किंवा आंबेमोहर, त्यातला कुठला पण एक चालेल, किंवा तोही नसेल तर तुम्ही रेशन तांदूळसुद्धा वापरू शकतात. तर तांदूळ आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत आणि चार ते पाच तास भिजू द्यायचे आहेत. आमच्याकडे कायम कणकेचे तळलेले मोदक होत असतात, पण एक दोन ठिकाणी उकडीचे मोदक खाण्यामध्ये आले आणि माझ्या मुलाला हे मोदक खूप आवडायला लागले. आई मला असे मोदक तू करून दे ना. तेव्हापासून मी हे मोदक शिकले आणि स्वतः करून बघितले. आता आपण चार तासाने बघूया की तांदूळ भिजलाय की नाही. तर तांदूळ चांगला भिजण्याची निशाणी म्हणजे आपण तो बोटाने तोडून बघायचा आहे. जर असा बारीक चुरला गेला तर समजायचं की तांदूळ खूप छान भिजलेला आहे. जर तुम्हाला अगदी घाईत असेल तर तुम्ही काय करायचं की तांदूळ भिजवताना गरम पाणी वापरायचं. तांदूळ दोन तासामध्ये खूप छान भिजून जातो. तुम्ही बघू शकता की तांदूळ किती छान बारीक चुरला गेलेला आहे. आता यातलं सर्व पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण तांदूळ मिक्सरच्या पॉटमध्ये खूप छान बारीक वाटून घेणार आहोत. तांदूळ बारीक वाटताना त्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. त्यामुळे तांदूळ खूप छान बारीक वाटला जातो. अगदी छान गंधकासारखी त्याची पेस्ट तयार होते. आता आपण तांदूळाचं जे मिश्रण आहे ना ते आपण चाळणीने चाळून घेऊया. चाळणीने चाळल्यामुळे काय होईल की जे काही जाडं भडं राहिलं असेल, तांदूळाचे बारीक कण जर राहिले असेल, चाळणीवरती बारीक कण राहतील आणि आपल्याला खूप छान बारीक मिश्रण मिळेल. आता आपण हे मिश्रण चाळणीने चाळून घेतलेलं आहे. वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता की असे बारीक बारीक कण हे राहिलेले आहेत, ते आपण फेकून द्यायचे आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता अगदी पांढरं शुभ्र असं छान तांदूळाचं मिश्रण आपल्याला मिळालेलं आहे. आता आपण जे अर्धा कप पाणी उरलं होतं ते देखील आपण मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे ते काही मिक्सरचं पॉट आहे ते आपण धुवून घेतलेलं आहे. असं आपण एकूण एक कप पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तांदूळाचं पीठ छान चमच्याने हलवून घ्यायचं आहे, कारण तांदूळाचं पीठ हे खाली बसून जातं, त्यामुळे सतत ते हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागण्याची शक्यता खूप कमी असते. आता ही कढई आपण गॅसवर ठेवायची आहे. यामध्ये मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे. हे छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, म्हणजे छान चव येईल पिठीला. तांदूळाचं पीठ चमच्याने हलवायला थोडंसं कठीण वाटतं, त्यामुळे आपण लाटण्याने हे पीठ घेरून घ्यायचं आहे, म्हणजे याला गाठी पडत नाही आणि खूप छान उकड तयार होते. तांदूळ जास्त फुलणारा असेल तर आपल्याला पुन्हा पाण्याची आवश्यकता लागणार आहे, त्यामुळे मी आता इथे अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि लाटण्याने घेतल्यानंतर आपण पुन्हा चमच्याने हे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूला हे लागणार नाही किंवा जळणार पण नाही. आता आपण पुन्हा अर्धा कप पाणी टाकल्यानंतर त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूला हे जळणार नाही. बघा तुम्ही आता याचा कलर देखील बदललेला आहे. असं आपण पाच पाच मिनिटांनी करायचं आहे. असे पंधरा मिनिटांमध्ये आपली उकड तयार होते. मस्त मौसूद आणि लोण्यासारखी आपली उकड तयार होते. आता आपण पुन्हा पाणी घालून याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे. आता आपण दहा मिनिटांनी ते उघडून बघूया. त्याआधी आपण आता आहे त्या वेळामध्ये एका भांड्यामध्ये आपण चमचाभर तूप घातलेला आहे. तुपावरती आपण खोबऱ्याचा किस घातलेला आहे, जो डेसिकेटेड कोकोनटचा जो किस असतो ना तो घातलेला आहे आणि आपण गूळ घातलेला आहे. जेवढा खोबऱ्याचा किस तेवढाच गूळ आणि अर्धा कप दूध घालायचं आहे. म्हणजे काय होईल की गुळाला पाणी सुटेल आणि छान माव्यासारखी चव येईल बघा आपल्या ह्या सारणाला. तुम्ही बघू शकता आता खूप छान पाणी सुटल्यामुळे ओलसं असं मिश्रण तयार झालेलं आहे. खूप अप्रतिम अशी चव लागते ह्या सारणाची, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आपले जे मोदक आहेत ते अगदी झटपट असे बनणारे असल्यामुळे इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे. ओलं नारळ आणायचं, त्याला फोडायचं, त्याला खवायचं, एवढा वेळ वाचवण्यासाठी आपण ही ट्रिक वापरलेली आहे. दहा मिनिटांनी आपलं जे तांदूळाचं पीठ आहे वाफेवरती खूप छान शिजून गेलेलं आहे. आता आपण तो गोळा परातीमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याला खूप छान मळायचा आहे. ही कृती गरम गरम असतानाच करायची आहे. चटका जर लागत असेल तर तुम्ही पेला इथे वापरू शकतात. पेल्याला तेलाचा हात लावायचा आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की गाठी राहणार नाही, कणकण असेल तांदूळाची ते राहणार नाही, सगळं मऊसूत असा गोळा भिजला आहे आणि मोदक देखील आपले छान तयार होतील. आता या गोळ्यावर झाकण ठेवायचं आहे. कढईमध्ये ग्लासभर पाणी घातलेलं आहे, त्यावर स्टँड ठेवलेले आहे, त्यावर एक चाळणी, चाळणीला मात्र तेलाचा हात लावायला विसरू नका आणि त्यावर आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत पाणी तापेल आणि एक वाफ तयार होईल. त्याआधी आपण मोदक करून घेऊया. तुम्ही बघू शकता की आपला जो मोदकाचा जो गोळा आहे ते किती छान पांढरा शुभ्र आणि मऊसूत भिजलेला आहे, अगदी लोण्यासारखा झालेला आहे. आपण एकसारखे एकवीस गोळे करून घेतलेले आहेत. तर एकवीस मिनिटांमध्ये एकवीस मोदक करण्याची भन्नाट आयडिया म्हणजे आपल्याकडे आहे पापड यंत्र. तर या पापड यंत्रामध्ये आपण तेलाच्या पिशव्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्यावरती तो एक मोदकाचा जो गोळा आहे तो ठेवून घेतलेला आहे आणि हलक्या हाताने प्रेस केला आहे. आता ज्यांना पारी लाटता येत नाही किंवा हाताने वळता देखील येत नाही त्यांच्याकरता हे खास ट्रिक आहे. बघा बघा किती छान बारीक पारी तयार झालेली आहे. मोदक देखील छानच बनणार आहे बघा. तर ही पारी अशी हातावर घ्यायची आहे, याला अशी कळ्या पाडायच्या आहे. कळ्या पाडताना मात्र तेलाचा हात किंवा थोडासा पाण्याचा हात लावायला विसरू नका, म्हणजे आपली जी कळी आहे तुटणार नाही, पापडी जी आहे केली ती फाटणार सुद्धा नाही. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली? आयडिया जर आवडली असेल तर प्लीज मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर आपल्या ह्या अकरा कळ्या झालेल्या आहेत बघा, मोजून मी इथं अकरा कळ्या तयार केलेल्या आहेत. आता यामध्ये आपण सारण भरणार आहोत. जे आपण खोबऱ्याचं जे सारण केलेलं आहे ते सारण आपण भरून घ्यायचं आहे आणि डाव्या हाताने हलक्या हाताने असं जवळजवळ त्या कळ्या करायच्या आहेत आणि उजव्या हाताने वरती छान असं टोक तयार करायचं आहे. आहे की नाही मस्त आयडिया? अगदी झटकीपट हे मोदक बनून जातात. ज्यांना कोणाला उकडीचे मोदक करणे कठीण वाटत असेल त्यांना हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा आणि फ्रेंड्स प्लीज व्हिडिओ चालू असताना व्हिडिओ लाईक करून द्या आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओज आणि नवीन नवीन ट्रिक्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारचे विषय असतात माझ्या व्हिडिओमध्ये. चला तर आपण दुसरा मोदक बघूया. बऱ्याचदा आपण पारीला पहिले कळ्या पाडून घेतो आणि त्यानंतर आपण त्यामध्ये सारण भरून मोदक वळायला घेतो. तर त्याच्या आधी आपण असं एक नवीन पद्धतीने मोदक बनवत आहोत की पारी हातावरती घ्यायची, त्यामध्ये सारण भरायचं आणि नंतर कळ्या पाडायच्या. बऱ्याचदा ही पारी हातात घेताबरोबर कळ्या पाडताना फाटते किंवा तुटते. तर सारण भरल्यामुळे काय होतं की सारणाच्या वजनाने ती मधोमध मस्त स्टेबल राहते हातावरती आणि त्यामुळे त्याला आपण छान कळ्या पाडू शकतो.
आता आपण कळ्या पाडताना एका बाजूला या कळ्या करून घ्यायच्या आहे उजव्या साईडला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, आणि मधोमध त्याची छान अशी पोटलीसारखी तयार करायची आणि वर अगदी बारीक टोक बाहेर काढायचं आणि मध्ये थोडंसं हाताला पाणी किंवा तेल लावायचं किंवा तूप लावायचं, म्हणजेच आपल्या हाताला चिटकत नाही आणि आपला मोदक बिघडत नाही. पापड यंत्राने तर काम खूप सोपं झालेलं आहे. याला पापड यंत्र किंवा पुरी मेकर सुद्धा म्हणू शकतो. आता आपली इथे पारी तयार झालेली आहे तांदूळाच्या पिठाची. आता आपण याला कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि त्या कळ्या पाडल्यानंतर मात्र त्या एका साईडला करायला विसरू नका, म्हणजे एक वेगळंच त्याला लूक येईल. फ्रेंड्स, मला मोदक जमत नसेल तरी पण तुम्ही ट्राय करा यावर्षी. गणपती बाप्पा भावभक्तीचा भुकेला आहे आणि श्रद्धेचा भुकेला आहे. तुम्ही जेवढं मनापासून देवाला द्याल ना तेवढं छान देव ग्रहण करेल आणि त्याचं तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. तर कराल ना यावर्षी असे मोदक. आता बघा, चाळणीमध्ये मी हे मोदक वाफायला ठेवत आहेत. अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये हे मोदक वाफवून तयार होतात. तुमच्याकडे जर मोदक पात्र असेल तर उत्तमच आहे, जर नसेल तर आपण अशा प्रकारे सुद्धा मोदक बनवू शकतो. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपण मोदक वाफवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता का आता मोदक खूप छान झालेले आहेत. तर मोदक हे लगेच नाही काढायचे, त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि त्यानंतरच हे मोदक चाळणीतून बाहेर काढायचे. कारण की बऱ्याचदा काय होतं की पारी ही आपल्या चाळणीला चिपकलेली चिपकून जाते आणि मोदक काढताना तुटू शकतो. त्यामुळेच काय करायचं की पाण्याचा शिपका मारल्यामुळे मोदक खालून ओलसर होतात आणि पटकन निघतात. खूप छान पांढरे शुभ्र आणि छान कळीदार असे मोदक तयार झालेले आहे. आता आपण तुपाची धार टाकायची आहे मोदकांवरती. तूप टाकून मोदक खूप छान चविष्ट लागतो. आता तुम्हाला हे मोदक मी मोडून दाखवत आहे. बघा, आतमधलं सारण देखील खूप छान भरलं गेलेलं आहे आणि तुम्ही पारी देखील बघू शकता की खूप बारीक अशी आलेली आहे. तुम्ही जर मोदकांचा बिझनेस करत असाल तर तुम्हाला ही आयडिया खूप भन्नाटच वाटणार आहे. तुमचं कामही फटाफट होणार आहे. फ्रेंड्स, हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन प्रकारचे व्हिडिओज बघायला मिळतील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Like, subscribe and share. Bye.